can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी कृषी मित्र निलेश वायभासे आपले एसव्हि Organics या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आता डाळिंबाच्या बागेमध्ये आहोत. विषय फक्त आज एक वेगळा घेऊन आलेलो आहे की सध्याच्या बागा ह्या आता आपल्या फुगवणीच्या काळामध्ये आहेत. फळांची फुगवण होणं, फुगवण झाली म्हणजे साईज झाली, उत्पादनामध्ये वाढ होते, हा तो आता कालावधी सध्याला चालू आहे. तर एसव्हि ॲग्रोने एक अतिशय चमत्कारिक इको नॅनो टेक्नॉलॉजी एक प्रोडक्ट आणलेलं आहे, S V sugar बन. शुगर बन तुम्ही दा पाहू शकता, नाळे साहेब आपल्यासोबत आहेत. तर एस व्ही शुगर बन हे जे एस व्ही शुगर बन हे जे प्रोडक्ट आहे हे अतिशय चमत्कारिक आहे. इको नॅनोचा आविष्कार आहे. इकोसर्टमध्ये ते प्रोडक्ट येतं, पूर्णपणे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, फार चमत्कारिक. आता चमत्कारिक का म्हणतो मी याला, हे सोडल्यानंतर कुठलीही बाग असू द्यात, कुठलेही पीक असू द्या, अतिशय अफलातून असे बदल आपल्याला झालेले दिसून येतात. व्हेजिटेटिव्ह ग्रोथ हे सोडल्यानंतर चांगल्या पद्धतीने होते. मग कशी होते त्याचे थोडं थोडक्यात आपण एक त्याचा एक डेमो पाहूयात. सोडण्यापूर्वी शुगर बन, एस पी शुगर बन सोडण्यापूर्वी आपण याला चिकट टेप लावलेला होता. अवघ्या सहा ते सात दिवसामध्ये याच्यामध्ये जवळजवळ एक इंचापर्यंत अंतर पडलेलं आपल्याला चिकट टेपमध्ये दिसून येत आहे. जवळजवळ एक इंचापर्यंत अंतर पडलेलं दिसून येते. या ठिकाणी एक लावलेला होता आणि पुढे या थोडंसं दुसऱ्या ठिकाणी आपण चिकट टेप लावले चिकट टेप लावलेला होता की जेणेकरून आपल्याला बदल दिसण्यात यावा किंवा बदल पाहण्यात यावा. आपण आपल्या डोळ्याने पाहू शकता की नेमका एस व्ही शुगर बन सोडल्यानंतरचा बदल काय होतो. ही किमया केलेली आहे फक्त एस व्ही शुगर बन हे प्रोडक्ट सोडल्यानंतर अवघ्या सहा ते सात दिवसामध्ये आपल्याला फळांच्या साईजमध्ये बदल होताना दिसतो. हा बाग किंवा जातीचा जर विचार केला तर सोलापूर लाल जातीची ही झाडं आहेत आणि त्याला सुद्धा आपल्या शुगर बनने चमत्कारिकरित्या फुगवलेल्या आणि त्याचे फळाची साईज जर तुम्ही पाहिली तर अंदाज त्याचा तुम्ही लावू शकता. याच्यानंतर एस व्ही ॲग्रोचंच एक दुसरं चमत्कारिक प्रोडक्ट आहे की शेवटच्या ज्यावेळेस मॅच्युरिटी, फळांची मॅच्युरिटी येते, बागेची मॅच्युरिटी येते, त्यावेळेस आपण ते प्रोडक्ट सोडतो. त्याचं नाव आहे एस व्ही साईज बिल्डर. हे साईज बिल्डर काय करतं आपण पाहू शकता नाळे साहेबांच्या हातामध्ये ते एस व्ही साईज बिल्डर. मग आता एस व्ही साईज बिल्डर काय करतं, एस व्ही साईज बिल्डर शेवटच्या टप्प्यामध्ये हार्वेस्टिंगच्या अगोदर आपण दहा दिवस बागेला सोडू शकतो. एस व्ही साईज बिल्डर हे फळांची चकाकी वाढवतं, फळाची चकाकी वाढवतं, ग्लेझिंग वाढवतं, फळांची फुगवण करतं, गोडी वाढवतं. शेवटच्या टप्प्यातली आपल्याला जी अपेक्षित साईज असते, अपेक्षित ग्लेझिंग असते, ती आपल्याला ह्या एस व्ही साईज बिल्डर सोडल्यानंतर मिळते.
ज्या फळांना बाजारामध्ये म्हणजे मार्केटमध्ये चकाकी चांगली त्याला बाजार चांगला, हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. हे एकमेव असं प्रोडक्ट आहे, ते दोन्ही तुम्हाला करून देतं. शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ होते आणि निश्चितच आपल्याला बाजारभावसुद्धा इतर फळांपेक्षा चांगला मिळतो. तर मी आप तुम्हाला एक आव्हान करेल की आपले ह्या महाराष्ट्रभरामध्ये हजारो समाधानी शेतकरी हे प्रोडक्ट सोडलेले आहेत. तर तुम्हाला मी आवाहन करेन की एकदा तुमच्या बागेला तुम्ही सोडून पहा. जर आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि घंटीला क्लिक करा. धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.